मला कधीच वाटत नाही, कारण मी दिवसभर सगळ्यांना त्रास देतो, त्याच्यामुळे मला काय वाटत नाही. मी कोणाचे डबे लपव, चप्पला लपव, त्यांचे सिक्रेट्स बाहेर काढ, मग ते कसा त्रास देतो ह्याला, तर मग आपण <laughs> तर मी ते मी काय करतो, मला माहिती आहे कॅमेरा आहे ना, काम चालू आहे, हे दिसणार प्रेक्षकांसाठी आहे,
हम्म.
तिथे काय होतंय काय ते मला माहित नाही, दिसणार प्रेक्षकांसाठी आहे ना, मग त्या हिशोबाने आपण काम करूया.
वा,
आणि तो कामाचाच भाग आहे ना.
मग या सेट या सेटवर आता किती होणार आहे आणि अ, तुझ्या ह्या सेटवर त्या ऑलरेडी जिथे महारथी आहेतच त्या सेटवरचे, तर त्यांनी तुझं welcome कसं केलं आणि ह्या सेटवर किती आता ते प्रकार परत घडणार आहेत?
बरोबर. आता जस्ट पहिला हे झालेलं आहे, पण welcome सगळ्यांनी चांगलंच केलं, नो डाऊट, सगळे आपलीच घरचीच मंडळी आहे. तर आता हळूहळू हळूहळू तर बघू, पहिला एपिसोड झाला तर दुसरा तिसरा.
आता तू सेलिब्रिटी आहेस, सेलिब्रिटी म्हणून कौतुक तर होतच असतं, तुझं कौतुक करतच असतात, पण काही ट्रोलर्स असतात जे सोशल मीडियावर सतत काही सेलिब्रिटींना ट्रोल करत असतात, त्या ट्रोलर्स बद्दल तुझं काय म्हणणं आहे? आणि एखादा असा ट्रोलर जर तुझ्या समोर आला तर मग तू काय करशील?
काय नाही, त्याला फिल्टर पाड्यात घेऊन जाईल. फिल्टर पाड्यात संध्याकाळी घेऊन जा सहा सात नंतर, तू ट्रोल कर, मला किती करायचं आहे, तुझ्यात किती डेअरिंग आहे ते आम्हाला दाखव. मी बऱ्याच जणांना बोललेलो आहे, मी तुमच्याकडे येतो एकदा, तुम्ही राहता तिकडे मी येतो, तुम्ही एकदा फक्त माझ्या फिल्टर पाड्यात यायचं आणि इथून घरी जायचं.
हा.
आम्हाला माहिती आहे ना, आम्ही आमचा जन्म गेलाय, त्यामुळे आम्ही सगळं बघितलेलं आहे.
हम्म.
हे ट्रोलर्स आत्ता आलेत, आम्ही मोठे मोठे भाई बघितले, आमच्या एरियात बघितलेले आहेत, आम्हाला आमचा एरिया माहिती आहे काय, आणि मी तिकडनं आलोय म्हणून मी कोणालाच घाबरत नाही.
हम्म.
ट्रोलर फेरर बिलर मला मी कोणालाच घाबरत नाही. मला माहिती आहे माझे माझा एरिया कसा आहे, माझे मित्र कसे आहेत, मला सगळे माहिती आहेत, त्यामुळे मी कोणालाही घाबरत नाही.
हम्म.
आणि मला ना एक गोष्ट मी बऱ्याचदा बोललो, वाईट वाटते मला, कोणी काय करतं तुम्हाला पटलं ना, मग स्क्रोल करा ना, कमेंट करायची काय गरज आहे.
हम्म.
बरं ती कमेंट पण एवढी घाणेरडी करतात. एखाद्या हिरोईनने, मुलीने, समजा मुलीचं उदाहरण घेऊया, तिने फोटो टाकला तर तुम्हाला नाही पटला ना तिचा ड्रेस किंवा काय, कमेंट करू नका ना तिच्या फोटो खाली, स्क्रोल करा.
हम्म. बरोबर.
तुम्हाला हेच का दाखवायचं आहे की अशीच मला कमेंट करायची आहे, नका करू ना, नाही आवडलं ना स्किप, आपण स्किप करा, पुढे जा.
हम्म.
मला त्या गोष्टीचा फार राग येतोय की तुम्हाला आवडत नाही म्हणून तुम्ही चिडताय की तुमचं फ्रस्ट्रेशन आहे म्हणून तुम्ही चिडताय, तेच कळत नाही मला.
हम्म. हम्म.
प्रत्येकाचं व्यक्ती स्वतंत्र आहे ना यार, कुणी काय करावं काय नाही तुम्ही नका ठरवू ना.
हम्म.
त्याच्यावर घाणेरडी कमेंटच केली पाहिजे असं गरजेचं आहे का? मतं चांगली पण मांडता येतात ना आपल्याला.
करेक्ट.
आणि मला खास करून मुलींच्या जास्त वाईट वाटतं, कारण आम्ही मी वाचलेले आहेत तेव्हा मला असं वाटतं की यार काय बोलणार या लोकांना, मग समोरासमोर आले पाहिजे, मग यांना बघ काय करायचं.
हम्म. पण
तुला दादा कोंडकेंचा आत्ता आपला उल्लेख झालेला, तू अ, दादा कोंडके अ, बरोबर काम करण्याची इच्छा किंवा त्यांच्याविषयी तुला अ, जा-
मी वनिताला पण बऱ्याचदा बोललो, ते असते ना आपण लय काम केलं असतं त्यांच्याबरोबर, मी तर लय काम केलं असतं, <laughs> मी लय काम केलं असतं त्यांच्याबरोबर, म्हणजे मी एन्जॉय केला असता पूर्ण सिनेमाभर.
पण त्यांच्या बाबतीत एक असं होतं त्यावेळेला की एक वर्ग होता विशिष्ट की ते सिनेमे पाहायला अधिक आवडीने जायचं आणि बोलायचे कमरेखालचे जोक किंवा टू मिनिंग्स जोक असायचे आणि असं बोललं जायचं.
तुला आता तू त्या क्षेत्रात आहेस, तू काम करतोयस, तूही विनोद करतोयस, तुला या कमरेखालचे जोक किंवा टू मिनिंग जोक यावर नेमकं कसं व्यक्त व्हावं असं वाटतंय?
ते तुमच्या विचारावर, तुम्ही काय विचार करता त्याच्यावर डिपेंड आहे. बाकी असं काही नसतं, मला तर असं वाटतं. डबल मिनिंग आपण विचार करतो म्हणून ते डबल मिनिंग होतंय ना, आता कशाला होईल ते डबल मिनिंग? आपण म्हणजे तुमच्या डोक्यात काहीतरी आहे म्हणून ते झालंय ना. मला नाही वाटत कधी. मी आता तरी सिनेमे हाऊसफुल आहेत का? रेकॉर्ड आहेच ना.
<laughs> वा
हा, त्याला मी मला नाही असं वाटत की त्याच्यात काय असेल. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, तुमची पद्धत असेल, ह्यांची पद्धत वेगळी, ह्यांची प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी आहे. पण तसं नाही, मला मी केलेले आहेत विनोद, पण ते फार असे मी तसे नाही केलेले आहेत.
मगातपासून तीन चार वेळा वनिताचं नाव ऐकलं, आता वनिताला पण तिकडे घेऊन जायची काही प्लॅनिंग?
नाही, नाही, नाही बाबा, असं काही नाही आहे, मला फसवू नका. ती आहे बिचारी तिकडे काम करते, पण चांगली अभिनेत्री आहे, तिच्यासारखी अभिनेत्री नाही आहे. ह्या एज मध्ये ती ह्या पद्धतीने काम करते ना वनिता. वनिता वनिता स्टेजवरती कुणासोबतही काम करू शकते. तुम्ही किती मोठा अं, आणा, वनिता त्याला टफ देणार, एवढी भारी काम करते वनिता. माझी फेवरेट आहे. म्हणजे माझ्या मी एवढे ऍडिशन हे करायचं होतं, फक्त वनिताला कळायचं की हा काय करणार आहे म्हणून ते थांबायची. मी आणि भोजने जेव्हा होतो तेव्हा, आणि आम्ही त्या डोळ्याने कोणाचं मध्ये पुढचं वाक्य उचलायची.
हम्म. हा.
तिलाच एकट्याला कळायचं की आता हे दोघे आता ह्यांनी ऍडिशन घेतलेली, आता दोघे येत आहेत म्हणून. एवढी हुशार अभिनेत्री आहे आणि माझी आवडती अभिनेत्री आहे. आम्ही ओपनला जरी काम करत असलो स्किट वगैरे, तरी तेवढ्याच एनर्जीने जसं आम्ही स्क्रीनला काम करतो तसं आम्ही ओपन मध्ये पण काम करतो.
वा. तिचा जसा उल्लेख केला तसं अजून त्या मंचावरचे कुठले चेहरे आहेत का की ज्यांच्याविषयी बोलावं असं वाटतंय किंवा कौतुक करावं असं वाटतंय? जसं वनिताचं केलं तसं अजून कोणी?
मी आहे ना, नम्रता आहे, शिवाली आहे, चेतना आहे, समीर दादा तर आहेच, प्रसाद पण आहेच, त्याच्यानंतर मोरे सर आहेत, अरुण सर आहेत, जे आपले जुने सिनियर्स आहेत आपल्याकडे, ज्यांच्याकडे अनुभव बराच आहे. प्रथमेश रमेशची एक वेगळी शैली आहे, श्यामदादाची भाषा आहे. सगळे कलाकार खूप भारी भारी आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले सगळे आर्टिस्ट आहेत सगळे, त्याच्यामुळे त्या त्याचं वेटेज जास्त वाढलेलं आहे. पण मी जास्त काम या दोघांमुळे सोबत केलं असल्यामुळे वनिता आणि मीच, त्यामुळे मला जरा जास्त
बट सेटवर बेस्ट फ्रेंड कोण होतं ज्याच्याशी तू सगळं शेअर करायचास? कारण की असतं ना, आता आम्ही ऑफिसमध्ये असतो, आमचा कोण ना कोणतरी असतं की बाबा हा आपण ह्याच्यावर काम करणार आहोत आठ तास तरी, त्याच्यावर आपण सगळं शेअर करतो किंवा गप्पा बिप्पा मारतो, काही पर्सनल गोष्टी शेअर करतो. असा कोणी होता का सेटवर?
नाही,
नाही.
मग इंडस्ट्रीत खरी मैत्री नसते,
मी नाही करत कोणाबरोबर जास्त.
पण तुला अनुभव कसा आहे मैत्रीचा?
मला अनुभव नाही. मला असं वाटतं की रेसमध्ये धावणारा प्रत्येक जण हा तुमचा कॉम्पिटिटर आहे, तुमचा मित्र नाही. म्हणून मी फार जरा कमी मैत्री करतो. पण माझा मित्र जसा बघायला गेला तर निखिल चव्हाण, त्याच्यानंतर राकेश शशी आहेत, ते माझे जुनेच आहेत माझे सगळ्यात जास्त. निखिल बरोबर मी बऱ्याच गोष्टी शेअर केलेल्या आहेत.
कारण तो मला असा माझा वाटतोय जवळचा. त्याच्यानंतर विशाल देवरुखकर आहेत, अभिनय बेर्डे, या तीन चार जणांसोबतच जास्त कॉन्टॅक्टमध्ये आहे ना.
हम्म.
तर माझ्या फोनमध्ये काय बाकी मग बजाज फायनान्सचा फोन, होम लोन नाही घ्यायला, दुसरा फोनच येत नाही आपल्याला. बजाजवाले रोज फोन, त्यांना असं वाटतं की मला लय लोनची गरज आहे. मला लोनची गरज आहे पण रोज नाही. म्हणजे रोज फोन, सर अरे सर प्लीज तुम्ही तेच ना गौरव मोरे बोलले, सर तुम्हाला बोलून भारी वाटलं. मला बोलून भारी वाटलं की लोन द्यायचं म्हणून भारी वाटलं, बोलून भारी वाटलं, ठीक आहे बोल.
पण
बरं, पहिल्या सिलेक्शनची आठवण तुझ्याकडे असेल, पण पहिल्या रिजेक्शनची आठवण आहे की? आणि रिजेक्शनला तू कसं सामोरं जातोस?
रिजेक्ट तर नेहमीच झालोय, रिजेक्ट नेहमीच झालेलो आहे.
हा,
पण रिजेक्शन कसं, हा ही गोष्ट कमी पडली ना आपल्याला, ही गोष्ट नाही, मग आपण ती तयार करूया.
हम्म.
रिजेक्शन कसं काय, पण तू तयार नाही आहात म्हणून मग तयार होऊया.
आताही येतं?
हो होत असेल ना, आता कॅरेक्टरमध्ये कुठल्या आपण फिट नाही बसतात तो होणारच ना, पण त्याला मी रिजेक्शन म्हणून घेतच नाही.
हम्म, हम्म. हम्म.
ठीक आहे, ह्या गोष्टीसाठी आपण नाही ना, मग आपण होऊया. मग त्यासाठी मग विचारतो मी कास्टिंगवाल्याने काय प्रॉब्लेम झाला एक्झॅक्टली किंवा कशामुळे होत नाहीये, तर हे आणि हे हे ठीक आहे, मग त्याच्यावरती अभ्यास करूया. म्हणजे पुढच्या वेळेस तसं नको व्हायला.
पण पहिल्या रिजेक्शनचं थोडं वाईट आपल्याला वाटतं बऱ्याचदा.
मला आता तर लहानपणापासून रिजेक्शन होत आलं, मला काय वाटत
तुला तुझं पहिलं रिजेक्शन आठवतंय? नेमके कुठल्या बाबतीत?
म्हणजे सगळ्याच बाबतीत, म्हणजे सगळ्याच बाबतीत नाही, म्हणजे रिजेक्शन म्हणजे कोणी आता बऱ्याच आपण बऱ्याचच बोलू,
म्हणजे नेमके कुठे, आता बोलून टाक, नेमके कुठल्या बाबतीत रिजेक्शन? <laughs>
कोणी टीव्ही बघायला घेत नव्हतं म्हणा, किंवा कोणी बर्थडेला आम्हाला बोलवत नव्हतं म्हणा, असं ती परिस्थिती आपली उन्नीस बीस असल्यामुळे ते तिथून सवय झालेली आहे रिजेक्शनची. त्या
मुलींचे रिजेक्शन?
कॉलेजचे <laughs>
कॉलेजचे.
मुलींचे?
मुलींचे.
नाही नाही मुलीच मी त्या भानगडीत पडलोच नाही. नका मला एक.